मित्रांनो, मी संग्राम सातपुते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटकुल. माझ्या विषयाचे नाव आहे घरातील कामे सर्वांची जबाबदारी. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे नेतृत्व, स्त्री म्हणजे नेतृत्व. आजच्या धकाधकीच्या जीवनात स्त्री पुरुष खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. विज्ञानाच्या प्रगतीत दोघांचाही समसमान वाटा आहे. समाजकारण, राजकारण, दिल्ली ते गल्लीपर्यंत त्या वर्चस्व गाजवताना दिसतात. परंतु विज्ञानाच्या काळातही ही स्त्री आजही एकटीच घर सांभाळताना दिसते. जरी आपण बोलताना अधिकाराची भाषा दोघांसाठी समसमान वापरली तरीही वास्तविक पाहता ही स्त्री समाजातील अनेक जबाबदाऱ्या संयमाने आणि सहजतेने पेलत असते. आपला मौल्यवान वेळ मात्र स्वतःसाठी क्वचितच देत असते. व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, कर्तव्य शोधलीस तू माता जिजाऊ सावित्रीची, कर्तव्य शोधलीस तू माता जिजाऊ सावित्रीची. ती जागे झालेली असते, परंतु गजराची ती वाट बघत असते. एकदा का गजरा आवाज झाला की ती चपळाईने उठून घरातील सर्व कामे, सर्वांचे डबे, दिवसभरातील वयस्कर माणसांची सोय लावून ती ऑफिससाठी निघते. घाई घाई करून लोकल पकडून लवकर ऑफिसमध्ये जाते. दिवसभर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून दिवसभर उभी राहून ती ऑफिसचे काम नेटाने पार पाडते. छान जेवण बनवते, सर्वांची मने तृप्त करते, स्वतःच्या पोटात मात्र दोन घास ढकलते आणि सकाळच्या स्वयंपाकाच्या आवरावर करून दुसऱ्या दिवशी या स्वयंपाकाचे व ऑफिसच्या कामाचे मेथकूट मनामध्ये ठेवत बिछाण्यावर आडवी पडते. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. हे झाले सर्वसाधारण स्त्रीबद्दल. पण तिचे जर मुले लहान असतील तर त्याचे खाणे पिणे सर्व सांभाळून घरात सर्व सूचना देऊन ऑफिसमध्ये जाऊन काम करत असताना घरून आलेले फोन रिसीव्ह करणे, मुलांचा अभ्यास, संस्कार अशी सर्व कामे करणे, घर, मुले, नोकरी व स्वतःचे आयुष्य या सर्वांना एकत्र घेऊन जगत असताना तिला स्वतःकडे पाहायला वेळच मिळत नाही. स्त्री म्हणजे काही वेगळे नसते, ती सुद्धा एक मनुष्य असते, तिला सुद्धा तिचे आयुष्य असते. स्त्री म्हणजे काही वेगळे नसते, ती सुद्धा एक मनुष्य असते, तिला सुद्धा तिचे आयुष्य असते. तिला डिवचले तर ती नागिन असते, तुडवली तर ती वाघीण असते, तान्ह्या बाळाची नीज असते. आणि बरं का, तिच्या गर्भात साऱ्या भविष्याचं ब्रीद असते, तिच्या गर्भात साऱ्या भविष्याचं ब्रीद असते. स्त्री म्हणजे एक शक्ती असते. ती ऑफिसच्या कामातून रिटायर होते, परंतु घरातील कामातून आई कधी रिटायर होते का?
आई, आईनंतर सासू, सासूनंतर आजी, आजीनंतर आया बनते. घराला, मुलाला सांभाळत बसणे, बारीक सारीक कामे करणे चालूच राहते. हे सर्व करत असताना तिला कोणीही समजून घेत नाही, तिला कोणाचीही मदत होत नाही. कामे करून दमलेला असतो. स्त्री मात्र लेटायला नसते. नवऱ्याला चहा पाणी जागेला देणे, म्हातारपणी त्याची सेवा करणे, आपल्या पत्नी धर्म सांभाळणे, पण तीही मनुष्य आहे याचा विचार कोणी करू शकत नाही का? तिला शारीरिक वेदना, मानसिक त्रास, इच्छा, आकांक्षा काही नाही का? ती आपली हौस मौज, राहिलेली इच्छा पूर्ण करू शकत नाही का? नवीन झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी. नवीन झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी. प्रसंगी काढणारी तू सौदामिनी, प्रसंगी काढणारी तू सौदामिनी. शत्रू धुताने तू रणरागिणी, शत्रू धुताने तू रणरागिणी. पुरुषांनी तिला मदत केली तर तिची जबाबदारी थोडी कमी होईल व तिला थोडी विश्रांती मिळेल. घरातील सर्व सदस्यांनी कामे वाटून घेतली तर ती लवकर होतील व सोने करतील. जाता जाता मला इतकेच म्हणावेसे वाटेल की, जाता जाता मला इतकेच म्हणावेसे वाटेल की तुझ्या उत्तुंग पुढे गगने ठेंगणे असावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगने ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. धन्यवाद.